नमस्कार मित्रांनो, आपला स्वागत आहे आपल्या जोहार अकॅडमीमध्ये. तर आपण आज बघणार आहोत संपूर्ण महाराष्ट्राचा भूगोल. महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये आपण संपूर्ण माहिती ही नकाशासह बघणार आहोत मित्रांनो. तर आपण ही नवीन सिरीज चालू केली आहे 1000 प्रश्नसंचांची. तर हे सुपरफास्ट रिव्हिजन असणार आहे मित्रांनो. तर सगळे व्हिडिओ बघायचे, तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्सपर्यंत महाराष्ट्राच्या भूगोलाची सगळी डिटेल सांगितली जाईल. तर महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली आहे मित्रांनो? 1 मे 1960 रोजी. आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना ही 1 मे 1960 रोजी झाली आहे. तर महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे आहेत? तर 36 जिल्हे आहेत मित्रांनो. आपल्या महाराष्ट्र राज्यात 36 जिल्हे आहेत. महाराष्ट्रात एकूण तालुके किती आहेत? तर 358. तर महाराष्ट्रात प्रशासकीय विभाग किती आहेत? तर एकूण 6 प्रशासकीय विभाग आहेत मित्रांनो. त्यात एक पहिला पुणे, दुसरा नाशिक, तिसरा छत्रपती संभाजीनगर जे अगोदर त्याचे नाव औरंगाबाद होतं, व चौथा कोकण, पाचवा नागपूर व सहावा अमरावती हे महाराष्ट्राचे 6 प्रशासकीय विभाग आहेत मित्रांनो. महाराष्ट्रात विधानसभा जागा किती आहेत? तर 288 आपल्या महाराष्ट्रात विधानसभाची जागा आहे. महाराष्ट्रात विधान परिषद जागा किती आहेत? तर एकूण 78 आहेत मित्रांनो. आपल्या महाराष्ट्रात लोकसभा जागा किती आहेत? तर लोकसभाच्या जागा आहेत 48 आहेत मित्रांनो. तर प्रत्येक लोकसभा मतदारसंघामागे 6 विधानसभा मतदारसंघ समावेश करण्यात आले आहेत मित्रांनो. महाराष्ट्र राज्यसभा जागा किती आहेत? तर 19 आहेत मित्रांनो महाराष्ट्र राज्यसभामध्ये. तर महाराष्ट्रात कृषी विद्यापीठे, तर महाराष्ट्रामध्ये एकूण किती कृषी विद्यापीठे आहेत मित्रांनो? तर ते आहेत 4. तर 4 मध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी हे आहेत पहिला, दुसरा डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ जे अकोल्याला आहे मित्रांनो, व तिसरा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ जो की परभणी जिल्ह्यात आहे मित्रांनो. चौथा डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ जे दापोलीमध्ये आहे मित्रांनो. तर नोट करून घ्यायचे, अति महत्त्वाचे इन्फॉर्मेशन आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? तर सर्वात मोठी नदी ही महाराष्ट्राची गोदावरी आहे मित्रांनो.
गोदावरी नदीचा उगम महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर येथे होतो. पश्चिम घाटातील त्र्यंबकेश्वर जवळ गंगाद्वारे हे तिचे उगमस्थान आहे, जे समुद्र सपाटीपासून सुमारे 1067 मीटर उंचीवर आहे मित्रांनो. तर पंचायत राज सुरुवात. महाराष्ट्रामध्ये पंचायत राजला सुरुवात 1 मे 1962 मध्ये झाली होती मित्रांनो. आपल्या महाराष्ट्राचे क्षेत्रफळ 3,07,713 किलोमीटर आहे मित्रांनो. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, आपले महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री हे यशवंतराव चव्हाण होते मित्रांनो. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री विचारले आहे तर ते आहेत यशवंतराव चव्हाण. व पहिले राज्यपाल, महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल हे श्री प्रकाश होते, ज्यांनी 1 मे 1960 रोजी संयुक्त महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर पदभार स्वीकारला होता. तर आता बघूया महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण. अंबोली. अंबोली हे थंड हवेचे ठिकाण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो. अंबोली हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक सुंदर थंड हवेचे ठिकाण आहे, जे सह्याद्री पर्वतरांगात वसलेले आहे मित्रांनो. सुमारे 690 मीटर उंचीवर असलेले हे ठिकाण हिरवीगार वनराई, धबधबे, झुके आणि समुद्र जैवविविधतेसाठी प्रसिद्ध आहे. येथे भरपूर पाऊस पडतो, म्हणूनच याला महाराष्ट्राचे चेरापुंजी म्हणून ही ओळखले जाते. तर आपले महाराष्ट्राचे चेरापुंजी म्हणूनही आंबोली या थंड हवेच्या ठिकाणाला ओळखले जाते मित्रांनो. जागा कमी असल्यामुळे मी ते आपल्या डॅशबोर्डवरती लिहित नाही, मी जे तोंडी बोलतोय ते आपण लिहून घ्यायचे मित्रांनो. हे तुम्हाला जर इन्फॉर्मेशन आवडत असेल तर आपल्या मित्रांना शेअर करायचे व चॅनलला सबस्क्राईब करायचे. तर बघूया पुढच्या खंडाळा. खंडाळा हे थंड हवेचे ठिकाण पुणे येथे आहे मित्रांनो. खंडाळा हे महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतरांगेतील एक थंड हवेचे ठिकाण आहे, जे पुणे जिल्ह्यात आहे. हे ठिकाण लोणावळ्यापासून सुमारे 3 किलोमीटर आणि कर्जतपासून सुमारे 7 किलोमीटर अंतरावर आहे मित्रांनो. चला बघूया पुढच्या थंड हवेचे ठिकाण. चिखलदरा गाविलगड. चिखलदरा गाविलगड हे अमरावती जिल्ह्यात आहे मित्रांनो.
जव्हार. जव्हार हे थंड हवेचे ठिकाण आता पालघरमध्ये आहे मित्रांनो, जे पूर्वी ठाणे जिल्ह्यात येत होतं. आता त्याच्या ठाणे जिल्ह्याची विभागणी करून आता पालघरची निर्मिती झाली आहे. त्याच्यात जव्हार हे पालघर जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण आहे, जे मुंबईजवळील आहे आणि सांस्कृतिक तसेच नैसर्गिक सौंदर्यासाठी ओळखले जाते. हे ठिकाण महाराष्ट्रातील अनेक थंड हवेच्या ठिकाणापैकी एक आहे. तोरणमाळ. तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो, जे सातपुडा पर्वतरांगांवरती येतं. येथे गोरखनाथ मंदिर आणि यशवंतराव तलाव सारखी प्रेक्षणीय स्थळे आहेत. हे ठिकाणे विशेषतः महाशिवरात्रीला हजारो भाविकांचे आणि पर्यटकांचे आकर्षण ठरते. इथे वेगवेगळ्या नैसर्गिक वस्तू मिळतात मित्रांनो, जे म्हणजे आपण जडीबुटीसुद्धा सांगू शकतो. तोरणमाळ हे महाराष्ट्रातील दुसरे थंड हवेचे ठिकाण म्हणून ही ओळखले जाते मित्रांनो. येथे आदिवासी समाज हा मोठ्या प्रमाणात आढळतो. नंदुरबार हा जिल्हा आदिवासी जिल्हा म्हणूनही ओळखला जातो मित्रांनो. बघूया पन्हाळा थंड हवेचे ठिकाण, जे कोल्हापूर जिल्ह्यात आहे मित्रांनो. पाचगणी. पाचगणी हे सातारा जिल्ह्यामधले थंड हवेचे ठिकाण आहे मित्रांनो. पुढच्या बघूया भीमाशंकर थंड हवेचे ठिकाण, हे पुण्यामध्ये आहे मित्रांनो. महाबळेश्वर. तर महाबळेश्वर हे सातारा जिल्ह्यामध्ये येतं मित्रांनो. हे ठिकाण स्ट्रॉबेरीसाठी प्रसिद्ध आहे आणि पश्चिम घाटातील एक सुंदर पर्यटन स्थळ आहे. महाबळेश्वरचे वैशिष्ट्ये स्ट्रॉबेरी शेती व तिथं उगम पावणाऱ्या नद्याही कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री आणि गायत्री या नद्यांचा उगम होतो मित्रांनो. तसेच ते थंड हवामान आणि निसर्गमय दृश्य हे तिथं आढळतं. महाबळेश्वरच्या जवळचे शहरे पुणे आणि सातारा आहेत मित्रांनो. तर बघूया माथेरान. माथेरान हे थंड हवेचे ठिकाण हे रायगड येथे आहे. बघूया पुढच्या मोखाडा. मोखाडा हे ठाणे जिल्ह्यामध्ये येणारे थंड हवेचे ठिकाण आहे. म्हैसमाळ. म्हैसमाळ हे छत्रपती संभाजीनगरमध्ये येणारे प्रसिद्ध असे थंड हवेचे ठिकाण आहे मित्रांनो. हे ठिकाण सह्याद्री पर्वतरांगांमध्ये वसलेले आहे आणि ते महाराष्ट्रातील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे.
रामटेक. रामटेक हे थंड हवेचे ठिकाण नागपूर येथे आहे. तर लोणावळा. लोणावळा हे पुणे जिल्ह्यातील असं लोकप्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण आहे मित्रांनो. इथं भरपूर प्रमाणात पर्यटन व्हिजिट करत असतात. लोणावळा पुण्यापासून रस्त्याने 64 किमी तसेच मुंबईपासून 96 किमी अंतरावर आहे. लोणावळ्याच्या थंड हवेचे ठिकाण बघू. सूर्यमाळ. सूर्यमाळ हे ठाणे जिल्ह्यात येणारे थंड हवेचे ठिकाण आहे मित्रांनो. आता बघूया महाराष्ट्रातील प्रमुख नद्या व त्यावरील धरणे. भंडारदरा धरण. भंडारदरा धरण हे प्रवरा नदीवरती येतं मित्रांनो, जे अहिल्यानगर जिल्ह्यात आहे. भंडारदरा धरण, ज्याला विल्सन डॅम असेही म्हणतात, हे प्रवरा नदीवर 1910 मध्ये बांधलेले एक जुने धरण आहे. हे धरण सिंचन आणि जलविद्युत निर्मितीसाठी महत्त्वाचे आहे मित्रांनो, आणि महाराष्ट्रातील एक प्रमुख पर्यटन स्थळ म्हणूनही याला ओळखले जाते किंवा हे महाराष्ट्रातील एक वैशिष्ट्यपूर्ण असलेले पर्यटन स्थळ आहे, जेथे भंडारदरा, रंधा धबधबा आणि आर्यर लेक यासारखी ठिकाणे आहेत. बघूया पुढच्या जायकवाडी. जायकवाडी धरण बघूया मित्रांनो. तर ते आहे गोदावरी नदीच्या वरती. तर ते आहे गोदावरी नदी ही छत्रपती संभाजीनगरमध्ये हे जायकवाडी धरण आहे मित्रांनो. जायकवाडी धरण हे मराठवाड्यातील सिंचनासाठी महत्त्वाचे धरण असून अनेक शहरे आणि औद्योगिक क्षेत्रांना पिण्यासाठी पाणी पुरवते. आशिया खंडातील हे सर्वात मोठे मातीचे धरण मानले जाते आणि त्याची एकूण साठवणूक क्षमता 1.268 TMC आहे मित्रांनो. पुढचं धरण बघूया, मोकटसागर. मोकटसागर हे वैरणा नदीवर आहे मित्रांनो, जे ठाणे जिल्ह्यामध्ये येतं. पूर्ण डिटेल जर बघायला गेले सगळे तर खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल मित्रांनो. तर आपण हे सर्व टॉपिकवरती आपण स्पेशल व्हिडिओ घेऊया. तर थोडं आता शॉर्टकटमध्ये बघूया आपण, तरी आपण जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करू. तोतला डोह. तोतला डोह हे धरण पेंच या नदीवरती आहे मित्रांनो, जे नागपूर शहरात येतं. तर राधानगरी धरण. राधानगरी धरण हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो, जी भोगावती नदीवर बांधलेले एक महत्त्वाचे गुरुत्वाकर्षण धरण आहे, जे 1954 मध्ये पूर्ण झाले. या धरणाची क्षमता 236.79 दशलक्ष घनमीटर आहे मित्रांनो आणि ते सिंचन तसेच जलविद्युत निर्मितीसाठी वापरले जाते. बघूया पुढच्या गंगापूर धरण. गंगापूर धरण बघूया. गंगापूर धरण हे नाशिक जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो, जे गोदावरी नदीवर असलेले एक महत्त्वाचे धरण आहे, जे सिंचन आणि जलविद्युत निर्मितीसाठी वापरले जाते. हे धरण मातीच्या भरावाचे आहे, ज्याची उंची 44.20 मीटर आणि लांबी 3800 मीटर आहे. याची जलसाठा क्षमता 167.23 दशलक्ष घनमीटर आहे. बिंदुसरा धरण बघूया. बिंदुसरा हे धरण बीड जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो, जे बीड शहराला पाणी पुरवते आणि ते बिंदुसरा नदीवर बांधलेले आहे. या धरणाला बीड जिल्ह्याच्या वैभवाचे प्रतीक मानले जाते आणि ते अनेकदा पाण्याने ओसंडून वाहते, विशेषतः पावसाळ्यात. पानशेत धरण बघूया. पानशेत धरण हे पुणे जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो, जे पुण्याजवळ आंबी नदीवर बांधलेले आहे, जे आंबी नदीवर बांधले आहे आणि तानाजी सागर धरण म्हणूनही याला ओळखले जाते मित्रांनो. या धरणाचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे त्याची 10.65 TMC पाणी साठवण्याची क्षमता आहे, जे पुणे शहराला सिंचन आणि जलविद्युत पुरवते. हे धरण पर्यटनासाठी देखील एक लोकप्रिय ठिकाण आहे. तर आता बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे घाट. सर्व प्रकारचे जे प्रश्न येत आहेत किंवा घाट येत आहेत, नद्या येतात, आपण त्याची जास्तीत जास्त माहिती सांगण्याचा प्रयत्न करत आहोत मित्रांनो. तरी आपण त्याच्यावरती एक स्पेशल टॉपिकवरती व्हिडिओ घेणार आहोत. तर पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे. तर आता आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाचे घाट, जे थळघाट. पहिला म्हणजे थळघाट. थळघाट हा पश्चिम घाटातील एक महत्त्वाचा घाट आहे, जे मुंबई ते नाशिकशी जोडला जातो आणि मुंबई कोलकाता मार्गाचा एक भाग आहे मित्रांनो, म्हणूनही ओळखले जाते. हा घाट कसारा शहराजवळ आहे आणि याला कसारा घाट असेही म्हणतात.
बघूया माळशेज घाट. माळशेज घाट बघ. माळशेज घाट हे ठाणे आणि कल्याण मार्गावर आहे. हा घाट पुणे आणि ठाणे जिल्ह्यातील सीमेवर वसलेला आहे मित्रांनो, जे ठाणे अहमदनगरमध्ये आढळतं. तर हा घाट नगर कल्याण मार्गावर लागतो. जवळचे रेल्वे स्टेशन माळशेज घाटाजवळचे रेल्वे स्टेशन कल्याण आहे, जे सुमारे. बघूया पुढचा घाट बोरघाट. बोरघाट ज्याला भोरघाट देखील म्हणतात, हा सह्याद्री पर्वतरांगेतील एक घाट रस्ता आहे, जो रायगड जिल्ह्यातील खोपोली आणि पुणे जिल्ह्यातील लोणावळा या शहरांना जोडतो. याला खंडाळा घाट म्हणूनही ओळखले जातं मित्रांनो. हा घाट पुणे, मुंबई आणि चेन्नई रेल्वे मार्गाचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि राष्ट्रीय महामार्ग 4 आता NH 48 वर आहे. या रेल्वे मार्गामध्ये 21 किलोमीटर अंतरावर आणि 28 बोगदे आहेत. बोरघाट हा मुंबई आणि पुणे यांना जोडणारा एक महत्त्वाचा रस्ता आणि रेल्वे मार्ग आहे मित्रांनो. बघूया पुढचा घाट वरंधा घाट. वरंधा घाट हा महाराष्ट्र राज्यातील NH 4 आणि कोकण दरम्यानचा एक पर्वतीय रस्ता आहे, जो पश्चिम घाटात स्थित आहे. हा घाट त्याच्या निसर्गरम्य धबधबे, तलाव आणि घनदाट जंगलासाठी ओळखला जातो. हा महाडमध्ये आहे मित्रांनो. पुढचा बघूया खंबटकी घाट. खंबटकी घाट हा पुणे कोल्हापूर मार्गावरील राष्ट्रीय महामार्ग 48 वर असलेला एक डोंगराळ खिंड आहे, जो सह्याद्री पर्वतरांगेत येतो. हा पुणे आणि सातारा जिल्ह्यामध्ये हा येतो मित्रांनो. या घाटातील नयनरम्य दृश्य आणि आल्हाददायक हवामानासाठी तो ओळखला जातो. अलीकडेच प्रवाशांसाठी सोयी व्हावी यासाठी खंबाटकी घाटात नवी 6 पदरी बोगदा बांधण्याचे काम प्रगतीपथावर आहे आणि ते 2023 पर्यंत पूर्ण झाले. खंबाटकी घाटचं स्थान हा पुणे कोल्हापूर NH 48 मार्गावर सातारा जिल्ह्यात आहे मित्रांनो.
तर बघूया पुढच्या पसरणी घाट. पसरणी घाट बघूया. पसरणी घाट हे वाई ते महाबळेश्वर या दरम्यान असलेला एक प्रमुख घाट आहे, जो सह्याद्री पर्वतरांगेत येतो. हा घाट या दोन शहरांना जोडतो आणि त्यांच्या नैसर्गिक सौंदर्यासाठी ओळखला जातो. पुढचा घाट बघूया, कुंभार्ली घाट. कुंभार्ली घाट हा महाराष्ट्रातील एक पर्वतीय खिंड आहे, जो महाराष्ट्राच्या कोकण विभागातील रत्नागिरी जिल्ह्याला देश प्रदेशातील सातारा जिल्ह्याशी जोडतो आणि कुंभार्ली घाट आहे. बघूया पुढचा घाट, आंबा घाट. आंबा घाट हा महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि रत्नागिरी जिल्ह्याचा जोडणारा एक सुंदर डोंगराळ घाट आहे. हा सह्याद्री पर्वतरांगेत असून समुद्रसपाटीपासून सुमारे 2000 फूट उंचीवर आहे आणि NH 204 या राष्ट्रीय महामार्गावर आहे. हे ठिकाण सुंदर दृश्य आणि निसर्गमय वातावरणामुळे पर्यटकांना खूप लोकप्रिय आहे, जो कोल्हापूर आणि रत्नागिरी याच्या दरम्यान आहे मित्रांनो. तर बघूया पुढचा घाट, फोंडा घाट. फोंडा घाट हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो, जो कोकणाशी जोडणारा एक घाट रस्ता आहे. हा घाट दाजीपूर अभयारण्यातून खाली उतरतो आणि राधानगरी तालुक्यातून जातो, त्यामुळे तो कोकणात उतरण्याचा एक महत्त्वाचा मार्ग आहे, जो पणजी या ठिकाणी आहे मित्रांनो. पुढचा घाट बघूया, हनुमंते घाट हा एक घाट मार्ग आहे, जो कोल्हापूर ते पणजी या मार्गावर आहे आणि त्याची लांबी सुमारे 10 किलोमीटर आहे. हा घाट महाराष्ट्रातील अनेक घाट मार्गापैकी एक आहे. तर पुढचा घाट बघूया. बराच लांब व्हिडिओ होत आहे मित्रांनो, तर पूर्ण बघायचे आहे. आपण पूर्णपणे डिटेलमध्ये व्हिडिओ घेणार आहोत. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्राच्या सर्व ची माहिती ही भेटून जाईल. तुम्हाला कोणाच्याही दुसरा व्हिडिओ बघण्याची गरज नाही. बघूया पुढचा घाट, आंबोली घाट.
आंबोली घाट हे महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात सह्याद्री पर्वतरांगेत असलेला एक सुंदर हिल स्टेशन आहे, जो निसर्गमय निसर्गासाठी प्रसिद्ध आहे, जेथे हिरवीगार जंगले, धबधबे आणि थंड हवामानाचे ठिकाण आहे. हे ठिकाण हिरवेगार, निसर्गरम्य आणि साहस्य यासाठी ओळखले जाते आणि पावसाळ्यात ते अधिक सुंदर वाटते मित्रांनो, जे बेळगावमध्ये आहे, सावंतवाडी जिल्ह्यात, सॉरी सावंतवाडी या ठिकाणी आहे मित्रांनो. महाराष्ट्राचे महत्त्वाचे क्रांती बघून घेऊ थोडी. महाराष्ट्रामध्ये जे महत्त्वाच्या क्रांत्या ठरल्या ते हरित क्रांती. तर हरित क्रांतीला अन्नधान्य उत्पादनाच्या वाढीसाठी हरित क्रांती ही झाली होती मित्रांनो. हरित क्रांती म्हणजे कृषी क्षेत्रात तंत्रज्ञान आणि संकरित बियांच्या वापरामुळे झालेली एक कृषी उत्पादनातील क्रांती होय. याला हरित क्रांती असे म्हणतात, कारण यात नवीन उच्च उत्पादन देणाऱ्या पिकांच्या जाती आणि रासायनिक खते व कीटकनाशके यांचा वापर करून पीक उत्पादनात प्रचंड वाढ केली जाते. तर पुढची क्रांती बघूया, धवल. धवल किंवा वेत क्रांती असेही म्हणतात मित्रांनो त्याला. धवल क्रांती म्हणजे भारताच्या दुग्ध व्यवसायासाठी क्षेत्रातील एक मोठे परिवर्तन आहे, जे ऑपरेशन फ्लड या नावाने ओळखले जाते. या कार्यक्रमामुळे भारत दुग्ध उत्पादनात स्वयंपूर्ण झाला आणि जगातील सर्वात मोठा दुग्ध उत्पादक देश बनला आहे. पुढची क्रांती बघूया, नील क्रांती, जिला निळी क्रांती म्हणूनही ओळखले जाते मित्रांनो. निळी क्रांती ही मत्स्य उत्पादनासाठी वाढ व्हावी यासाठी मत्स्यपालन आणि जलसिंचन उत्पन्नात वाढ घडवून आणण्यासाठी सुरू करण्यात आलेले एक विशेष मिशन आहे मित्रांनो. यामध्ये शास्त्रशुद्ध पद्धतीने वापर करून सागरी, खाऱ्या आणि गोड्या पाण्यातील स्रोतांचा विकास केला जातो, ज्यामुळे देशाची आर्थिक समृद्धी वाढते आणि अन्न सुरक्षा सुनिश्चित होते. पुढची क्रांती बघूया, गुलाबी क्रांती. गुलाबी क्रांती हे झिंगांसाठी प्रसिद्ध आहे मित्रांनो. गुलाबी क्रांती हे भारतातील मांस आणि पोल्ट्री प्रक्रिया उद्योगाचे आधुनिकीकरण, ज्यात तांत्रिक प्रगती, यांत्रिकीकरण आणि प्रक्रियेत सुधारणा करणे समाविष्ट आहे. या क्रांतीचा उद्देश मांस उत्पादनात आणि प्रक्रियेच्या मानकांमध्ये सुधारणा करणे आहे.
क्रांती म्हणजे त्याला चंदेरी क्रांती म्हणूनही प्रसिद्ध आहे मित्रांनो. चंदेरी क्रांती कुक्कुटपालनाचे उत्पादक वाढवणे. ही क्रांती पोल्ट्री उद्योजकांसाठी सुरू झाली, ज्यामुळे अंडी आणि मांसाची उपलब्धता वाढली. अंडी उत्पादनासाठी हे चंदेरी क्रांती प्रसिद्ध आहे मित्रांनो. पीत क्रांती बघूया. पीत क्रांती म्हणजे तेलबियांच्या उत्पन्नात वाढ व्हावी यासाठी या क्रांतीचा उद्देश तीळ, मोहरी, सोयाबीन इत्यादी तेलबियांच्या उत्पादनात वाढ करून खाद्यतेलाच्या उत्पादनात आत्मनिर्भरता मिळणे हा होतो. भारतामध्ये तेलबियांच्या उत्पादनात झालेली मोठी वाढ ही पीत क्रांतीमुळे शक्य झाली आहे. पुढची क्रांती बघूया, करडी क्रांती. करडी क्रांती ही खत उत्पादनासाठी वाढ करण्याशी संबंधित आहे. या क्रांतीची सुरुवात हरित क्रांतीतील कमतरता दूर करण्यासाठी आणि खतांचे उत्पादन वाढवण्यासाठी MS Swaminathan यांनी केली होती. तर सोनेरी क्रांती ही फळ, मध आणि फलोत्पादनासाठी वाढीशी संबंधित आहे, जी 1991 ते 2003 या काळात झाली. या क्रांतीचे जनक निरपक तुजाज आहेत. कृष्ण क्रांती बघूया. कृष्ण क्रांती म्हणजे वाढ व्हावी म्हणून कृष्णाची क्रांती ही घडली आहे मित्रांनो. तर पुढची क्रांती बघूया, लाल क्रांती. लाल क्रांती म्हणजे टोमॅटो आणि मांस, विशेषतः शेळी मेंढी उत्पादनासाठी लक्षणीय वाढ आहे. या क्रांतीचा उद्देश कृषी उत्पादन आणि अन्न सुरक्षा वाढवणे हा होता आणि यासाठी सुधारित कृषी तंत्रज्ञान आणि पशुपालन पद्धती वापरण्यात आले होते मित्रांनो. तर पुढच्या क्रांती बघूया, चंदेरी तंतु क्रांती. चंदेरी तंतु क्रांती हा कापूस उत्पादनाच्या वाढीसाठी होता मित्रांनो. अधिक लवकरात लवकर जाणून घेऊ आपण अमृत क्रांती. अमृत क्रांतीबद्दल जाणून घेऊया. अमृत क्रांती हे नाव सहसा स्वातंत्र्य अमृत महोत्सवाशी संबंधित आहे. तसेच अमृत क्रांती ही नदी जोड प्रकल्पासाठीही. पुढची क्रांती बघूया, गोल क्रांती. गोल क्रांती ही बटाटा उत्पादनासाठी वाढ व्हावी यासाठी गोल क्रांती ही घडवण्यात आली होती मित्रांनो.
अशी भरपूर माहिती अजून बाकी आहे मित्रांनो, जी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय जोहार.